मी आपल्यासमोर तुकाराम महाराजांची गाथा सादर करीत आहे. सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. ओम श्री गणेशाय नमः. दुर्जनाशी करी साहे तोही साला हे दंडा. शिंदळीचा कुंटणी वाटा संग खोटा खोट्याचा, हेरा हेरा काचने भेटे अंगी उठे तेथुनी. तुका म्हणे कापू नाके पुढे आणके शिकविती, वृत्तीभूमी राजद्रव्य उपार्जिती, जाना त्यांनी श्रीती देव नाही. आ भाडे करी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. देवपूजेवरी ठेवून या मन, पाषाण पाषाण पूजी लोभे. तुका म्हणे फळ चिंतिती सादर, लागवे चार शिंदळीचे. आ पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरिती पुरती धन वित्ते. तुका म्हणे देवा त्यांची केली पाय सेवा. आशा बद्ध जन काय जाणे नारायण, करी इंद्रियांची सेवा. पाहे आवडीचा हेवा, ब्रह्मले चावळे तैसे उचित न कळे. तुका म्हणे विषे अन्न नाशेले जैसे. ढेकरे जीवन दिसे साचे, नाही तरी काचे कंथा कुंती. हेही बोल तेही बोल कोरडे फोल रुचिविन, गव्हाची होती परी फके वरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे कांकण, तयाशी दर्पण वेल्लाळक. करावी ते पूजा म्हणेची उत्तम, लौकिकांचे काम काय असे. कळावे तयाशी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशयांती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बिजायसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. नवे अरानुक संसार हाती, सर्व काळ चित्ते हाची धंदा. देवधर्म सांदे पडिले, सकळ विषयी गोंधळ गाजतसे. रात्रंदिवस न पुरे कुटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.